शुभ सकाळ माझ्या गोड मित्र मैत्रिणी. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर आता साडेआठ वाजले आहे, सर्व आमचे आंघोळ पाणी सर्व झालेले आहेत. तर आता आम्ही जाणार आहोत देवस्थान फिरायला. तर बघू शकता आता मी गाडीमध्ये पण बसलेले आहे. तर आता निघलो आम्ही जायला. तर आरोहीच्या पप्पांनी म्हणला होता की आरोहीचे जेव्हा हात दुरुस्त होईल बरोबर तर फिरायला जाऊन म्हणून सर्व म्हणजे ते स्वतःनीच गाडी केला आरोहीच्या पप्पांनी आणि आम्ही दोन तीन फॅमिली मिळून फिरायला आलेलो आहोत.
हे पाय पकडून आहे.
तर बघू शकता आरोहीच्या पप्पाला इकडे बंदराने म्हणजे असं पाय पकडून घेतलेला आहे. म्हणजे कसं बंदर खूपच म्हणजे चालाक राहतात.
आजीबाईचा फायदा करून देते तू.
तर यांनी मग ते चणेमध्ये ते घेऊन दिला आणि मग बंदरा जेवढे दिला होता तेव्हा सोडला त्या बंदरांनी. तर तो व्हिडिओ काही काढली नाही ना.
पंधरा
तर आम्ही इथे आलो रामटेकला. इकडे काकू आहेत उभ्या, म्हणजे घर मालकीण आमच्या, ते आले, त्यांची मुलं पण आले आहेत, बघू शकता तुम्ही.
हा कुठं कुठं बंदर कुठे रा कुठे बंदर?
आणि आणखी ते किरायदार आहेत आमच्या घरासमोर, ते नवीनच आहेत, एक वर्ष झालं त्यांना, ते पण आले आहेत. म्हणजे यांनीच म्हणला होता त्यांना चला म्हणून, तर तेही पण आले आहे तिथं.
हिले नाही बंदराजवळ चिनपिन जास्त करते.
तर बघू शकता मस्त असा हिरवं वातावरण आहे, पण ऊन होती आम्ही आल्यानंतर, नाही तर कसा आभाळ आभाळच राहते, तर मग ऊन होते.
चांगली लवल आहे बंदराजवळ गेली.
तर आतमध्ये त्याच्या आधी जाऊन आता बाहेरच जाऊन आम्ही गाडी वगैरे इथंच ठेवलेलं ठेवलेली आहे आमची. तर पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असाल चॅनलवरती नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता इकडे रामला पकडू पकडू व्हिडिओ काढून राहिलेली आहे मी.
जा बंदर.
तर इथे आतमध्ये आलेलो आहोत आम्ही, बघू शकता मंदिर असं रामटेकचा. तर रामला काकूने पकडलेले आहे आणि इकडे मी व्हिडिओ काढून राहिलेली आहे.
इथे मस्त वाटते इकडलं. जायचं दुसरं
तर कसं सर्व बघत राहते, तर व्हिडिओ पण काढायला थोडी भीती वाटते.
पायऱ्या बसायचं नाही नाही पायऱ्या राहिल्या असत्या का?
तर कंटिन्यू करा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ऊन आहे ना म्हणून तसं आहे वाटत.
तर इथे बघू शकता आतमध्ये आलेले आहोत आम्ही, सर्व दुकानं सर्व इथं आहे. आणि आणखी प-, वरती जायचं आहे, म्हणजे पायऱ्यावरती पायऱ्या आहेत, जास्त नाही आहे, जास्त पायऱ्या नाही आहे, पण आपण जाऊ शकतो त्या पायऱ्यावरून, असं पायऱ्या आहेत.
हं हं हं
बघू शकता सर्व गेले आहेत, पण मी मागेच आहे रामला पकडून इथे.
रामटेक आहे.
तर आता आतमध्ये आलेलो आहोत मंदिरच्या. तुम्ही बघू शकता मंदिर कसं मस्तपैकी आहे, छान असं. आणि असे आतमध्ये आला मंदिराच्या, आता गरमी पण नाही होत, छान असं थंड थंड वाटून राहिलेलं आहे. तर असं पूर्ण मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. तर मी काही जास्त व्हिडिओ शूट केलेली नाही आहे, एक दोनच फक्त, अं, शूट केलेली आहे. तर बघू शकता आतमध्ये आलेलो आहोत आम्ही मंदिराच्या आणि पूजा वगैरे सुरू आहे. ते रामला पकडून आहे मी, म्हणून काही व्हिडिओ जास्त काढले नाही. तर खूप गर्दी आहे समोर.
असं मंदिर आहे मस्तपैकी छान. मी पण पहिल्यांदाच आलेली आहे या मंदिरामध्ये. तर इकडे वरती आलेले आहे मंदिर सर्वात शेवट. आणखी मंदिर बघायचं आहे तर बघूया. तर इथे वरती आले मस्तपैकी गर्दी पण आहे. म्हणजे असे दूर दूरचे लोक पण येतात तिथं दर्शनासाठी. हे बाया घेऊन दिसून राहिले आहेत तुम्हाला मागाचे. केळ अडकले आहेत आणि इथे असं मागून बघू शकता तुम्ही किती मस्त असं वाटून राहिलेलं आहे. पूर्ण घर असे लहान लहान घर वाटून राहिले आहेत. असे वरत मस्त दिसत आहेत. आणि इथे गुड्डन मस्त गुड्डनला पण मस्त चांगलं वाटून राहिले.
मी ते माझ्या मोबाईल मध्ये
तर आता आम्हाला जेवण वगैरे सर्व करायचं होतं. इथं मंदिर वगैरे सर्व आमचं बघून झालेलं आहे. तर आम्ही खालती आलेलो या गार्डनमध्ये. तर इथे आता आम्ही जेवण वगैरे झालेलंच आहे आमचं इथं. सर्व जेवण घेऊन केलेलं आहोत.
जा.
इकडे बघू शकता राम मस्त पैकी बसलेला आहे.
हो.
तिकडे आरीचे पप्पा बसलेले आहेत. असं राम म्हणजे मोठा तर उंदीर होता, पण तो त्याच्याकडे वाकू वाकू बघून राहिलेला आहे राम.
हा.
तो उंदीर होता. कसं वाटतंय गार्डन तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मला.
ए गुडन.
आता आमचं जेवण वगैरे सर्व झालं आहे, तर थोडा आराम करणार आहोत आम्ही. आणखी दुसऱ्या पण मंदिरामध्ये जायचं आहे बघण्यासाठी कोराडीला. तर बघू शकता इथं रस्त्यामध्ये म्हणजे करमेल तुमच्या म्हणजे रिलेटिव्हचा घर होता. तर मग आम्ही इथंच आलो भेट घेण्यासाठी. बघू शकता तर तुम्ही इकडे बघू शकता आम्ही कोराडीच्या मंदिरमध्ये आलेलो आहोत. आई पण मंदिर मस्तपैकी आहे छान असं. आणि एव एवढे पाय दुखलेले होते ना खरंच ना, खूप म्हणजे असं लांब जायचं होतं. चालू चालू असे हात पाय दुखून जाते. आणि रामला पण पकडून होती काय वेळ. तर मग काकू जेवढं नाहीतर आरीचे बाबा जेवढं दिलेली होती काही वेळासाठी त्याला, तो पण कसं जायसाठी तयारही नव्हता, तरी पण दिली त्याला जबरदस्तीने. तर इकडे आतमध्ये आलेला होता मी. तर कसं मंदिराच्या आतमध्ये जायच्या अगोदर पाय वगैरे सर्व धुवावं लागते, तेव्हाच आतमध्ये जावं लागते.
ए थोडा
तर इथे पाय धुण्यासाठी बघू शकते, इथे पाय पण धुवून राहिलेले आहेत. आणि चप्पल वगैरे त्या याच्यामध्ये ठेवून राहिलेले आहेत. चप्पल आपले घालण्यासाठी तर ते चप्पल इथं या दुकानामध्ये ठेवत आहेत. ते पाय मी आता इथं धुवून राहिलेले. मस्त आहे पण छान असं. मी पण या मंदिरामध्ये पहिल्यांदाच आलेले आहे. खरंच खूप छान मंदिर आहे असं. काकू वगैरे आले होते पण आम्ही कधीच नाही आले होते या मंदिरामध्ये. मस्त असं मंदिर आहे.
आ काय
तर इकडे बघू शकता असं मंदिर. तर मंदिरामध्ये आतमध्ये आलेलो आहोत आम्ही. तसे बसले सर्वजण.
नाही नाही.
हा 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 राम बाय. हा राम टकलू टकलू
हा राम बघू शकता, रामचे दात दिसून राहिलेले आहेत टकलूचे.
राम.
तर व्हिडिओ काढते म्हणजे आणि समोरून तर काही समोरून काही व्हिडिओ काढायला भेटलाच नाही. तर मग शेवटलाच काढले मग मी व्हिडिओ मी. असं मंदिर आहे. तर मी व्हिडिओ काढायलाच होती त्या समोर समोर माणसं म्हणजे दर्शन घेण्यासाठी येत होते.
मधातल्या मधात येतोय.
तर मग काही तेवढं काही जमलंच नाही व्हिडिओ काढायला. तर मग शेवटीला मग व्हिडिओ बरोबर काढली मी. कोराडीचं मंदिर आहे हा.
हम्म. हम्म. पप्पा कुठे गेले? हम्म.
तर इथे बघू शकता पूर्ण देवधर्माचे म्हणजे सर्व फोटो वगैरे आहे तिथे काढलेले मस्त असं, आणि माहिती पण दिलेली आहे तिथे कृष्णाची आणि सर्वच याची माहिती दिली आहे.
हम्म.
खाली इथे बघू शकता तुम्ही लाल अक्षरामध्ये पांढऱ्या अक्षरामध्ये जे खाली ठेवलेले आहेत म्हणजे चिपकून ठेवलेले आहेत तिथे सर्व माहिती आहे. अं, कृष्णा आणि रामबद्दल याच्या सर्व बद्दल म्हणजे माहिती आहे.
हम्म.
सर्व बघू शकते इथे पूर्ण फोटोमध्ये म्हणजे जे जे देवधर्म आहे त्यांची सर्व कहाणी याच्यामध्ये लिहिलेली आहे. सर्व काही पूर्ण फोटो बघू शकता तुम्ही. इथे पण आहे.
सीताबाई. मस्त.
तर इथे आम्ही बघायला आलो तर हे बघण्यासाठी तीस रुपये तिकीट आहे. तर हे कोराडीचंच म्हणजे असं मंदिर आहे. अं, मंदिर एका साईडला आहे आणि हा एका साईडला आहे. म्हणजे असं मस्त अं, बिल्डिंगच असल्यावानी आहे. मस्त सुंदर बाहेरून अशी बिल्डिंगच आहे आणि आतमध्ये यायला पूर्ण साफसफाई असं म्हणजे एक सुद्धा आपल्याला कचरा काही दिसणार नाही. पूर्ण अशी स्वच्छता नीटनेटकं इतकेच मस्त वाटत होतं ना खरंच. मी अशा ठिकाणी ना प पहिल्यांदा आलेली आहे मी. आणि जर आपण या फरशीवरून बघितलं आणि वरती पण मस्त लाईटच लाईट आहे. म्हणजे झुम्मर जसे आपण टी व्हीमध्ये बघतो झुम्मर बिन कसे राहते तसे जसे इथं पण आहे. आणि अं, झुम्मरचे पूर्ण लाईट पूर्ण खाली चमकतात आणि खाली बघितलं आपण असं चक्कर चक्कर वाटत होता ना खरंच ना. बघू शकता तुम्ही किती मस्त वाटून राहिलेलं आहे इथं. आणि ते पूर्ण देवाधर्माचे म्हणजे सर्व फोटो सर्वच म्हणजे सर्वच आहे, कहाण्या वगैरे सर्व लिहिलेल्या. आणि अं, जे म्हणते फ्रीडम फायटर त्यांच्याबद्दल पण होते. अं, जे सामाजिक कार्यकर्ते आहे देशासाठी आपला जे बलिदान दिलं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं खूप सारे आहेत.
बाबा बाबा
म्हणजे महा महाराणी अं, अहि अहिल्याबाई होळकर, ज्योतिबा फुले, पंडित जवाहरलाल नेहरू आणि महात्मा गांधी असे म्हणजे खूपच असं फ्रीडम फायटर आहेत असे आहेत खूप.
याची सारखं ते
तुम्ही नाव पण नाही सांगू शकत आणि मला तेवढं लक्षात पण नाही आहे.
चला आपण जाऊन हळू.
त्यांचे पण फोटो होते आणि आणि त्यांच्याबद्दल पण माहिती होतं, त्यांनी देशासाठी किती काय केलं म्हणून. ते काही व्हिडिओ मी काढले नाही कारण की रामला पकडून होते. तर इकडे आमचं बघू शकता पाहून पण झालेलं आहे.
रामू
आणि आम्ही आता स्वामीनारायण मंदिर म्हणजे नागपूरमध्ये आलेलो आहोत.
ये अंधार आहे त्याला दिसून नाही.
बघू शकता बाहेर आहोत. असं म्हणजे हाही पण मंदिर बघितलं नव्हतं, म्हणजे बाहेरूनच पाहिलं होतं दुपारला. याचा पण टाईम असते, केव्हा सुरू राहते आणि केव्हा बंद राहते.
मंदिर
तर साडेआठ वाजता म्हणजे सुरू राहते रात्रीला, अं, सायंकाळी चार वाजतापासून पासून तर साडेआठ वाजता राहते.
मंदिर
तर बघू शकता असं मंदिर आहे स्वामीनारायण मंदिर.
रामू
म्हणजे कोराडीला मंदिर पाहून झाला आणि मग दुसरे इकडे आलो ना मी बघण्यासाठी नागपूरमध्ये. बघू शकता मस्त असं मंदिर आहे. आणि दुपारला असताना असं गार्डन वगैरे आहे मस्त.
कोणता मंदिर हो? कोणता मंदिर आहे?
दुपारला असतं आणखी मस्त वाटलं असतं.
हा.
तर इकडे गार्डन आहे. तर मी व्हिडिओ काढली, रामलाच पकडून होती व्हिडिओ काढताना, म्हणून काही जास्त काही काढले नाही.
ओ ओ
आणि आता बाहेरच आहो ना आम्ही, आतमध्ये जायचं ना आता आरती वगैरे आहे. तर इकड इथं या मंदिरामध्ये म्हणजे खूप सारे असे लोक येतील लंडन अमेरिकामध्ये असे.
नाही.
म्हणजे इथे बघू शकता किती मस्त वाटून राहिलेलं आहे, मस्त असं छान असं. तर कसा वाटला व्हिडिओमध्ये नक्की तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्ही खरंच. खास करून मी आपल्या यूट्यूब.
फॅमिलीसाठी व्हिडिओ बनवली आहे, तुम्ही पण बघल्या पाहिजे म्हणून. कसं आहे म्हणजे मंदिर आमच्या इकडचं सर्वच काही. तर इकडे आता मी आतमध्ये आलेली आहे आणि आरती सुरू आहे. याला म्हणजे स्वामीनारायण मंदिर नाव आहे. तर इकडे कसं आरती सुरू होती तर फोटो काढायला, व्हिडिओ काढायला एंट्री होती.
गणानां त्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्.
म्हणजे मी थोडं लपू लपूच व्हिडिओ काढले, मी जास्त काही काढली नाही व्हिडिओ, तर म्हणून काही जास्त फारसा काही दिसत नाही व्हिडिओमध्ये तुम्हाला.
प्रणो देवी सरस्वती वाजे।
कारण की पप्पा पण म्हणत होते व्हिडिओ फोटो काढणं काढणं मला आहे, तर मी व्हिडिओ काढलेला आहे.
गुरुब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः।
इथे तर मस्त स्वच्छता आहे, छान असं आहे खरं ना. मंदिरमध्ये पण असं असं पहिल्यांदा आले, खूप छान वाटते खरंच.
श्रीमहागणाधिपतये नमः.
आणि रात्र पण झाली होती आणि मग इकडून आम्ही अर्धा तास, म्हणजे अर्धा तास एक तास या मंदिरमध्येच गेला आम्हाला.
श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्.
आणि गर्दी रात्रीच्या वेळेस तर जास्त गर्दी राहते. आणि नागपूरचे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट.
मह्यन्नमन्तां प्रतिष्ठितस्वस्त्वयाध्यक्षेण कृतमादरेम.